मराठा क्रांती मोर्चाचा सैलाब उद्या कोल्हापुरात धडकणार आहे. या मोर्चाची कोल्हापूरकरांनी अस्सल रांगड्या पद्धतीनं तयारी केली आहे. शहरात ठिकठिकाणी लावण्यात आलेल्या फ्लेक्सवरून याचा प्रत्यय येतो. कोल्हापुरातील फ्लेक्सची सध्या महाराष्ट्रभर चांगलीच चर्चा होती आहे. हे फ्लेक्स सोशल मीडियात देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. या फ्लेक्ससोबतच विविध समाजांच्या समर्थनाचे फ्लेक्सही कोल्हापुरात झळकत आहेत. दरम्यान कोल्हापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या आयोजकांनी मोर्चाची जोरदार तयारी केली आहे. मोर्चाचा मार्ग तसंच पार्किंगची ठिकाणं सोशल मीडियावरून नागरिकांना कळवण्यात आली आहेत.
कोल्हापूर येथे होणाऱ्या सकल मराठा क्रांती मोर्चाची तयारी अतिशय जोरात सुरू आहे. जवळपास पंचवीस ते तीस लाखांचा पेक्षा जास्त मोर्चा कोल्हापुरात अपेक्षित आहे. वकील वर्ग म्हणून आम्ही उत्साहानं सर्व वकिलांनी एकमुखाने निर्णय घेतलेला आहे की आम्ही या मोर्चात सहभागी होणार आहे आणि आम्ही कोर्ट कामकाज त्यासाठी उद्या बंद ठेवलेलं आहे, असं तशा सूचना आम्ही संबंधितांना दिलेल्या आहेत.
जेवणाची व्यवस्था काही चार टन भात केला आहे, कुणी केळ्याची ट्रक्स आणलेत, पाण्याची कमीत कमी बावीस ते तेवीस ट्रक पाण्याची पाऊची या कोल्हापूरमध्ये आत एंट्री केलेली आहेत. मुस्लिम बोर्डिंगमध्ये आता साडेपाच ट्रक पाणी पोहोचलेलं आहे. अशा प्रकारे ह्या ठिकाणी मोठी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
जरी कोण आजारी असेल तर त्यांना ॲम्ब्युलन्स, डॉक्टर अशी व्यवस्था केलेली आहे. पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे. काही अडचणी निर्माण झाल्या तर त्याच्यासाठी एक वेगळी विशिष्ट यंत्रणा आम्ही तयार केलेली आहे. एल ई डीद्वारे सगळ्यांना आम्ही ज्या त्या चौकात नेमका प्रकार काय चाललेला आहे, निवेदन कसं दिलेलं आहे, कशी भाषणं होतात, हे पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही माईक सिस्टीम लावलेलं आहे.
नियोजनामध्ये अत्यंत सुसूत्रपणा, योग्य प्रकारे त्या ठिकाणी पार्किंगची सोय आणि त्याचबरोबर महिला, स्त्री, पुरुष यांच्यासाठी कुठलीही गैरसोय होणार नाही अशा पद्धतीने याचं अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं आहे.